नमस्कार मित्रांनो, वयाच्या चाळीस पंचेचाळीस नंतर किंवा पन्नास नंतर काही काही फिजिओलॉजिकल कारणामुळं जेव्हा जर प्रॉपर इंटरकोर्स होत नसेल किंवा प्रॉपर तुम्हाला ताठरता मिळत नसेल तर तुमच्या शारीरिक संबंधामध्ये कुठंतरी विघटन येऊ शकतं आणि त्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती द्यायचा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करत आहे. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. की वयाच्या पन्नासच्या नंतर ज्याला आम्ही अँड्रोपॉज म्हणतो, डेफिनेटली कुठं ना कुठं आपल्या शरीरा शरीरातली हार्मोनल लेवल कमी होते आणि त्याच्यामुळं आपली बोनसिटी कमी होते, आपले मसल लूज होतात, आपल्याला थकवा लवकर येतो, आपल्याला राग लवकर येतो, चिडचिडापणा निर्माण होतो, आपलं माइंड थोडं कमी काम करतं, विसरभोळा विसरभोळा स्वभाव होतो. अशा बऱ्याच गोष्टी या अँड्रोपॉजमुळं, जसं स्त्रियामध्ये मेनोपॉज होतं तसं अँड्रोपॉजमुळं घडत असतात आणि त्या नॉर्मल असतात आणि स्वाभाविक असतात. पण अँड्रोपॉज टाळण्यासाठी किंवा त्याला पुढं सरकवण्यासाठी जर तुम्हाला काही औषधी पाहिजे असतील तर ते माझ्या क्लिनिकला केव्हाही उपलब्ध आहेत. जसं आम्ही प्रत्येक पेशंटला एल आर्जिनिन किंवा आर जी नाईन हे आम्ही सॅचे देतो. रोजचं एक सॅचे अर्धा ग्लास पाण्यामध्ये कालवून तुम्हाला रोज घ्यायचं असतं, जेणेकरून या सॅचेमुळं तुमच्या शरीरातलं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढून तुमच्या रक्तवाहिन्या डायलेट होतात, तुमच्या मेंदूकडं रक्तपुरवठा सुरळीत होऊन तुमचा विसरभोळा स्वभाव कमी होतो, तुमच्या इंद्रियाकडे रक्तपुरवठा वाढून तुमच्या इंद्रियामध्ये ताठरता चांगली येऊ शकते, तुमचं हृदय मजबूत करण्यासाठी हे आर जी नाईन मदत करतं, तुमचं ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी हे तुम्हाला मदत करू शकतं, तुमच्या पँक्रियाची आणि लिव्हरची हेल्थ मेंटेन करण्यासाठी आणि तुमची ब्लड शुगर नियंत्रणात ठेवण्यासाठी हे एल आर्जिनिन तुम्हाला मदत करू शकतं. हे एल आर्जिनिन जे आहे हे नोबेल प्राईज मिळालेलं पदार्थ आहे, म्हणजे घटक आहे. हे एल आर्जिनिनसारखे जर प्रॉडक्ट तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सहा महिने घेतले तर तुमचं लैंगिक आयुष्य आणि इतर आयुष्य हे चांगल्यात चांगलं जाऊ शकतं. कारण याच्यामध्ये फोलिक ॲसिड असल्यामुळं तुमचं रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण पण वाढू शकतं आणि झिंक असल्यामुळं आपल्या शरीरातली इम्युनिटी जी असते ती इम्युनिटी वाढवण्यासाठी, स्पर्म प्रोडक्शन वाढवण्यासाठी, स्पर्मची क्वांटिटी चांगली ठेवण्यासाठी या एल आर्जिनिनचं आपण आपल्या लैंगिक आयुष्यावर आणि आपल्या आयुष्यावर याची मदत घेऊ शकतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि माझ्या क्लिनिकला पण उपलब्ध आहे. जर माझ्या क्लिनिकला येणं होत नसेल तर तुम्ही दिलेल्या फोनवर संपर्क करून तुम्ही ऑनलाईन पण मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.